आझाद मैदानात दाखल झाल्याची माहिती मिळते. आपण त्यांची ही गाडी पाहू शकतो. या ठिकाणी उद्धव ठाकरे हे आझाद मैदानामध्ये दाखल झालेले आहेत आणि थोड्याच वेळात उद्धव ठाकरे यांच्याकडून आंदोलन या ठिकाणी केलं जाणार आहे. तर आझाद मैदानात त्रिभाषा सूत्रीच्या जी आरची होळी केली जाणार आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात हे आंदोलन केलं जाईल. मोठ्या संख्येनं ठाकरे सैनिक या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. तर आझाद मैदानात हे आंदोलन होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हिंदी भाषा सक्ती विरोधात आंदोलनं सुरू आहेत, विरोध सुरू आहे हिंदी भाषा सक्तीला आणि या पार्श्वभूमीवर मनसेनंतर आता ठाकरे सेना देखील चांगलीच आक्रमक झाली आहे.
त्याच्यानंतर मग खाली येऊन होळी
मातृभाषा लढ्यासाठी आपण काम करणार आहोत आणि आपण पुढे पुढे येणार आहोत असं उद्धव ठाकरेंनी तीन दिवसांपूर्वी सांगितलं होतं. कारण नसताना हिंदी सक्ती महर्षी द्रोही सरकारकडून लादली जाते असं वक्तव्य त्यांनी तीन दिवसापूर्वी केलं होतं. तर पक्षीय भेदाभेद विसरून मराठीसाठी सगळ्यांना त्यांनी आव्हान केलं होतं आणि मराठीसाठी लढण्याचं आव्हान त्यांनी गेल्या तीन दिवसापूर्वी केल्याचं आपण पाहिलं.
तुम्ही एक काम करा, इथून वरून हा हा पायऱ्या आहेत ना सेकंड फ्लोअर
तर आझाद मैदानातली ही दृश्य आपण पाहतोय. उद्धव ठाकरे आझाद मैदानात पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात
वरती आधी पीसी ना.
हिंदी सक्ती विरोधात आंदोलन ते पुकारणार आहेत. यावेळी जी आरची होळी देखील केली जाणार आहे. आझाद मैदानामध्ये ते पोहोचले आहेत. त्रिभाषा सूत्रीच्या जी आरची होळी केली जाणार आहे. तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात हे महत्त्वाचं आंदोलन पार पडणार आहे आणि त्यांच्यासोबत अनेक शिवसैनिक या ठिकाणी जमा झालेले पाहायला मिळत आहेत.
Check check mic check
तर आपण पाहतोय या दृश्यांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे आता आझाद मैदानामध्ये पोहोचलेले आहेत आणि आझाद मैदानात ते Marathi भाषेसाठी आंदोलन करणार आहेत आणि काही दिवसांपूर्वीच त्यांनी या आंदोलनाची घोषणा केली होती.
check mic check check check.
आपण मराठी भाषेसाठी पुढे येणार आहोत आणि आंदोलन करणार आहोत असं वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर आज आझाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.